श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वर्षातील शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर आणि या दिवशी आपल्याला घरावरून आणि आपल्या घरातील मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, घरातील इडापिडा असेल तर ती निघून जाईल आणि आपल्या घराची भरभराट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण सर्व काही कष्ट मेहनत आपल्या घरासाठी आपल्या मुलांसाठी करत असतो. आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळावी आणि त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधी कधी आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टांना हवे तसे फळ मिळत नाही. त्यासाठी आपल्याला असे जे काही उपाय आहेत तर ते जर आपण केले तर आपल्या घरामध्ये पैसा टिकतो. आपली मुले ऐकत नसतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच आपली मुले किरकिर करतात, त्यांचा हट्टीपणा वाढत आहे, त्यांना जर कोणाची नजर लागलेली असेल तर तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता सर्वप्रथम आपण हे पाहूया की आपल्याला घरावरून म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून कोणती वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संध्याकाळी तिन्ही सांजेला मीठ न घालता तुम्हाला भात शिजवायचा आहे आणि हा भात शिजवताना तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला डायरेक्ट शिजायला टाकायचे आहेत, धुवून घेण्याची आवश्यकता नाही. भात शिजल्यानंतर थंड झाल्यावर त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आंबट दही आणि भात शिजवताना यामध्ये मिठाचा बिलकुल वापर करायचा नाही, अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. आंबट दही घातल्यानंतर हा दही भात मिक्स करायचा आहे आणि आपल्या संपूर्ण घराभोवती हा शिंपडायचा आहे. आता जर तुम्हाला तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल आणि घराच्या भोवती भात शिंपडणे शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या एका प्लेटमध्ये हा दही भात काढायचा आहे, ती प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुमच्या घरातील सर्व भिंतींना या दही भाताचा स्पर्श करायचा आहे आणि हा जो दही भात आहे तर तो तुम्हाला घरापासून थोडंसं दूर जाऊन हा दही भात ठेवायचा आहे. आणि हा भात तिकडे ठेवणे अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दही भात आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेला ओवाळून घ्यायचा आहे आणि तो ज्या ठिकाणी तुम्ही ठेवणार तर त्या ठिकाणी तो कोणी ओव ओलांडणार नाही, तर याची आपल्याला काळजी तर ही सुद्धा घ्यायची आहे. आता यासोबत तुम्हाला अजून एक गोष्ट करायची ते म्हणजे तुम्ही जेव्हा हा दही भात मुख्य दरवाजावरून ओवाळणार आहात तर त्यापूर्वीच घराच्या बाहेर तुम्हाला एका बादलीमध्ये पाणी ठेवायचं आहे किंवा दही भात तुम्ही ठेवून जेव्हा घरी याल तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे तर हातपाय धुवूनच आपल्या घरामध्ये यायचं आहे. म्हणजे बाहेरील जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती बाहेरच्या बाहेरच राहील, त्यासाठी आपल्याला हातपाय स्वच्छ धुवूनच घरामध्ये यायचं आहे. आता हे झालं की आपल्याला घरावरून कोणती वस्तू ओवाळाय ओवाळून टाकायची आहे तर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून दही भात हा ओवाळून दूर नेऊन ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या घराभोवती दही भात शिंपडायचा आहे. आता आपल्या मुलांवरून कोणती वस्तू ओवाळायची आहे, तुम्हाला जर एक मुलं असेल तर तुम्हाला एकदा ओवाळायचं आहे, दोन असतील तर दोघांनाही तुम्हाला सेपरेट सेपरेट ओवाळायचं आहे. त्या मुलांना तुम्हाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि तुमचं तोंड हे पश्चिम दिशेला असायला हवं. यानंतर तुम्हाला घ्यायचे आहे त्या म्हणजे पाच लाल वाळलेल्या मिरच्या, मिरच्या घेताना त्या आपल्याला तुटलेल्या मिरच्या नसाव्यात, अखंड मिरच्या आणि देठ असलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यासोबत तुम्हाला तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि पाच मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत. आणि हे तुमच्या ओंजळीमध्ये घेऊन तुम्हाला सात वेळा किंवा तीन वेळेला तुमच्या मुलावरून हे ओवाळायचं आहे, खालून वरती. तर अशा वे पद्धतीने आपल्याला हे तीन किंवा सात वेळेला ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे ओवाळण्या अगोदरच एका भांड्यामध्ये अग्नी पेटवून ठेवायचा आहे आणि ओवाळल्यानंतर त्या अग्नीमध्ये आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहेत. जर तुम्हाला अग्नी पेटवणं शक्य नसेल तर मग तुम्ही काय करा, तवा गरम व्हायला गॅसवरती ठेवा आणि फक्त तुम्हाला मोहरी आणि मीठ एवढंच घ्यायचं आहे. मुलाची नजर काढायची आहे आणि त्या तव्यावरती नेऊन टाकायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये सुद्धा हे टाकू शकता, म्हणजे खरकट्या पाण्यामध्ये सुद्धा हे जरी टाकलं तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांची नजर काढू शकता. आणि आपण मिरच्या आणि मीठ मोहरीचा वापर करून घराची सुद्धा नजर काढू शकतो. सात वेळेला आपल्या मुख्य दरवाजावरून ओवाळायचं आहे, घराच्या बाहेर अग्नी पेटवायचा आहे आणि त्यामध्ये नेऊन टाकायचं आहे. घराची नजर काढताना आपण दही भात किंवा मीठ मोहरी मिरच्या यांचा वापर करू शकतो आणि मुलांची नजर काढताना आपल्याला वाळलेल्या मिरच्या आणि मीठ मोहरीने ही नजर काढायची आहे. यामुळे काय होतं, आपल्या मुलांना जर कोणाची नजर लागलेली असेल, बघा आपल्या घरामध्ये रोज कोणी ना कोणी येत असतं आणि त्यांच्यासोबत निगेटिव्ह एनर्जीसुद्धा येत असते. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराला नजरबाधा झालेली असेल, कोणी जर आपल्याकडे वाईट नजरेने पाहत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. प्रत्येक शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेलाच करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. यामुळे घरातील इडापिडा निघून जाईल, घरातील जे काही नजरदोष असतील तर ते नष्ट होतील.